Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
शहापूर/खर्डी नगरसेविका रजनी शिंदे व संतोष शिंदे यांना लेक लाडकी विशेष सन्मान पुरस्कार प्रदान. लेक वाचवा, लेक वाढवा, लेक घडवा हा संदेश सर्वत्र दिला जात असला तरी शहापूर नगरपंचायतीच्या माननीय नगराध्यक्षा तथा नगरसेविका रजनी शिंदे आणि आपला माणूस संतोष शिंदे यांनी या संकल्पनेला प्रत्यक्ष कृतीत उतरवत एक वेगळे उदाहरण समाजासमोर ठेवले आहे. लेक जन्माचे स्वागत आणि प्रोत्साहन म्हणून शिंदे दाम्पत्याने आपल्या कार्यक्षेत्रात 5000 रुपयांच्या आर्थिक मदतीसह विविध उपक्रम राबविले. त्यांच्या उपक्रमामुळे समाजात मुलींच्या जन्माविषयी सकारात्मक दृष्टिकोन तयार होण्यास हातभार लागलाय. महिला आणि मुलींच्या हक्कांसाठी सदैव कार्यरत असलेली वृषाली महिला सामाजिक संस्था व कार्याची दखल घेत रजनी शिंदे आणि संतोष शिंदे यांना लेक लाडकी विशेष सन्मान पुरस्कार देऊन गौरवण्यात आले. संस्थेच्या व्यासपीठावर हा सन्मान देण्यात आला असून या गौरवामुळे शहापूर नगरपंचायत क्षेत्रातील समाजोपयोगी उपक्रमांना नवीन ऊर्जा मिळाल्याची भावना व्यक्त होत आहे. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी प्रतिनिधी सगीर शेख, खर्डी, शहापूर.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या महाराष्ट्र क्रांती न्यूज या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.